Jai Jai Maharashtra Majha गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळेही गडगडणाऱ्या नभा. भीतीन आम्हा तुझी मुळेही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जव्हा. अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ हा जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला. देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा.